थांब थांब, अडकली अडकली रुक्मी. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. थंडी वाजते.
इथं माझं डोकं हल्लं, तुला थंडी वाजते.
हो, काल रात्रीपासून आमच्या इथे एक मांजर आलंय आणि ते सगळ्यांना आणि त्याला रात्री यांनी भात टाकलाय वाटतं, त्यामुळं तर घर सोडून जाई नाहीच.
पिंजर सोडून नाही रात्रभर माझं
कुणाचा काय माहित. अरे तेव्हा मी बोलतो थंडी
तक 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 कसं चढते थंडी वाजते. जा बाबा, मी नसते माया करत.
आमचा किती आहे की म्हणा.
मग माझा किती आहे मला.
महत्वाचं, रात्रभर आम्हाला डिस्टर्ब करते, सगळ्यांना झोपू दिलं नाही. मी तर झोपलो होतो पण ह्यांनी झोपले नव्हते आणि एवढं लवकर मला उठवलंय की आता थंडी वाजायला लागली.
थंडी वाजायली.
तो गाय घेऊन बसली. घे बाबा, तुलाच घे, घे तुला.
नाही काय थंय आहे म्हणून घेतला.
घेऊ करू दे बाबा नाही शब्द.
काय नशीब आहे,
कुठं पण फिरायचं, कुठं घरी जायचं, त्याने आत नाही द्यायचं, त्याला थंडीत बसायचं.
टेन्शन नको.
काय गाया.
किट्या ऐक, किट्याला पण कोणी तर आपल्या घरी सोडूनच गेलत, आपण घेतलंच की नाही त्याला.
हा, तसंच त्याला पण
तसंच ह्याला कोण नाही कोण घेते पुन्हा. सकाळ झाले आणखीन तरी पण गेलं नाही. <laughs> गाई त्यासोबत बसली खेळत. काय चालू आहे बाळा तुझं? ए बाळा काय चालू आहे?
बस शांत.
अगं बाळा पाणी नाही ग, पाणी संपलंय पूर्ण, पाणी संपलंय. तो शाळेने ये आता तोंडी बघ.
नाही बाबा, काय चक्कर समजायला चत्ता त्याने ते माहित पाहि नाही, तो माहित पाहि धुतिया त्या आणि ती येत नाही.
बघायला लागली या.
हे बाळा राहू दे, तू 12 वाजता येतेच की, त्यावेळेस सांगू कर की आता पाणी नाही म्हणून. चालले रुक्मी टाटा. नो, मी पुन्हा एकदा ह्या घरात आलो आहे आणि बघा हो का, या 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 लवकर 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 लवकर. हो का रुक्मिण काय करते?
अंड बनवते बिना मिठाच, बिना उलथाण्याचं.
अंड कसं बनवते अंड?
बघा असं. तवा पण नाही, कढईमध्ये
तेल बिल टाकलं का नाही?
तेल टाकले.
सगळं घेऊन गेलेत गावामध्ये, त्यामुळे असं अंड बनवून खावं लागतं. हे
आणि पोळी बरोबर झाली का नाही बिना उलथाण्याची?
कित्याला पण पाहिजे. म्याव करते,
ती मागा त्यांना मग इकडे इकडे झालं. तू आल्यावर गेला पळून.
भीतय का बिचारे मला? <laughs> ही काय ती काय बॉल आहे काय करायला? बघा, आम्हाला कसं करून खावं लागतंय. मम्मी पप्पांनी सगळं नेलंय. भूक लागली मला लय.
माझा तुझं माझा माझं तुझ्या हक्क रुसायचं रे.
येतोय का बघ, येतोय का बघ गावात.
रुसतोय रे.
का?
त्याला अंड दिलं नाही. नाही करते बघ. घरात झोप, चल आम्ही जातो आता. हा, गाडीवर यायचं तुला गाडीवर.
पण कुलपाला चावीच नाही लावायला आपल्याला.
मी करते मॅनेज. जसं कुलूप खोललं तसं आता कुलूप लावणार.
हा, पहिला खाय टाकी त्यांना.
मग तीच आली टाकायला.
हो का? कुठे ठेवलंय आम्ही खायला त्यांचं घरात? बघा मित्रांनो, इकडचं कडे लावलेले. आता इकडं तर लॉकच नाही. आता कसं काय करणार बघू. नक्की जायचं ना आता?
हा, बाय.
हो, आतनं तर लावून घेतलं. आता काय करते काय माहित. ए रुक्मी, आता येणार कशी मग?
कोण?
तू थांबते नक्की?
मी घरात थांबते.
जाऊ का मग मी? चालते, चाललो मी, चाललो मग. थांब थांब. अडकली,
अरे, माझं बरोबर उचलली.
अडकली रुक्मी. अव्वा, आता पडते. पडली.
चल, लावली कडी, चला जाऊया.
सगळं लावून वगैरे त्याचा काय उपयोग नाही झाला. पप्पा म्हणतात की मीच येतो आता घरी थोड्या वेळानं, अर्धा तास एक तासानं, मग तोपर्यंत थांबा म्हणतात. हो का? रुक्मिण गेली डबल. रुक्मिणी कशी अडकून बसली.
कोण अडकले? मी अडकले.
हा, आता तर मी अडकले, मी अडकले करून ओरडत होती. हो का? ही एवढं करायचं चालू आहे आता. एवढं केलं वाटतं, तेवढं वरती चालू आहे करायला. मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब बटन क्लिक करा आणि भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत
बाय बाय.